नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MARATHI STAMP या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अनुसूचित जाती प्रवर्गामध्ये समावेश असणाऱ्या मातंग समाजाचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय तसेच सांस्कृतिक विकास व्हावा यासाठी शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था बार्टी यासारखी दुसरी अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था आर्टी या संस्थेची नव्याने स्थापना करणार आहे. या संस्थेचा जी आर सुद्धा शासनाने निर्गमित केलेला आहे. या संस्थेमार्फत विविध प्रकारचे प्रशिक्षण मातंग समाजातील विद्यार्थ्यांना मिळणार आहे आणि मातंग समाजातील पोटजातींना सुद्धा या प्रशिक्षणाचा लाभ मिळणार आहे. मातंग समाजातील बहुतेक पोटजाती या प्रशिक्षण संस्थेचा नक्कीच फायदा घेऊ शकतात. त्याचबरोबर या प्रशिक्षण संस्थेचे ध्येय उद्दिष्टे कोणकोणते आहेत आणि या प्रशिक्षण संस्थेमार्फत कशा पद्धतीने प्रशिक्षण दिले जाणार आहे, तर आपण पूर्ण माहिती ही शासन निर्णयाद्वारे बघणार आहोत. आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया शासन निर्णय. तर मित्रांनो, आपण इथे शासन निर्णय बघू शकता. अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था आर्टी ची स्थापना करण्याबाबत हा जी आर सोळा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी निर्गमित करण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा सात दोन हजार चोवीस रोजीच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे या संस्थेच्या धर्तीवर मातंग व तत्समी जाती, आपल्याला येथे जाती बघायला मिळतील. बऱ्याच अशा जाती या प्रशिक्षण संस्थेमध्ये सहभागी होऊ शकतात. या समाजासाठी अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी या संस्थेची स्थापना करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. मातंग समाजाच्या विकासाकरता अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था आर्टी या संस्थेची स्थापना करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर संस्थेचे ध्येय उद्दिष्ट खालीलपणे निश्चित करण्यात आलेले आहे. संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणून समता विचारपीठ चालू ठेवणे आणि विकास करणे, विविध क्षेत्रामध्ये प्रचलित असलेली सामाजिक समता याविषयी संशोधन करून सामाजिक समता तत्वप्रणाली समाजामध्ये जास्तीत जास्त परिणामकारक कशी होईल याबाबत संशोधन करणे, सामाजिक समता या विषयाशी निगडीत असे व्यावसायिक ज्ञान तसेच अशा विचाराधीन देवाणघेवाण करण्यासाठी तरुण व्यक्तींना सुविधा उपलब्ध करून देणे व त्यांच्या ज्ञानामध्ये समाजशास्त्राच्या दृष्टिकोनातून सर्वांगीण वाढ कशी होईल असे प्रशिक्षण देणे, समाजातील विविध स्तरामध्ये सामाजिक समता या तत्वप्रणालीवर आधारित सहकाऱ्यांच्या माध्यमातून प्रशिक्षण आणि त्याबाबत अधिक संशोधन करणे व त्यानुसार अनुभव, विचार व परिवर्तन करणे बाबत समाजामध्ये अधिक चांगली जाणीव निर्माण करून सामाजिक समता या कार्यास उचलून धरणे, संस्थेच्या उद्दिष्टानुसार सुकर शिक्षणक्रम, संमेलन, व्याख्यान, चर्चासत्र, परिसंवाद असे इतर कार्यक्रम आयोजित करण्याचे काम हाती घेणे, संस्थेच्या उद्दिष्टांशी संबंधित अशी पुस्तके, नियतकालिके आणि संशोधनात्मक निबंध प्रकाशित करणे, संस्थेच्या उद्दिष्टानुसार प्रस्थापित झालेल्या मान्यताप्राप्त संस्था आणि संघटना यांच्याशी सहकार्य करणे आणि तसेच त्यांच्याशी समन्वय साधणे आणि त्यांना कार्यामध्ये प्रोत्साहन देणे, शिक्षण, उच्च शिक्षण, प्रशिक्षण, संशोधन, कौशल्य विकास, रोजगार व स्वयंरोजगार प्रशिक्षण, स्टार्टअप, रोजगार निर्मिती, प्रचार प्रसार, प्रसिद्धी, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय व सांस्कृतिक विकास करणे, त्याच्याशी निगडीत योजना राबवणे, लोकगीते, लोकसंस्कृती, लोककला संदर्भात संशोधन, प्रशिक्षण, प्रचार प्रसिद्धी करणे, परंपरागत व्यवसायांना चालना देणे, आर्थिक मदत करणे असे या प्रशिक्षण संस्थेचे ध्येय उद्दिष्टे असणार आहे. कला कौशल्य यांचे जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर परिषद भरवणे, सहभागी होणे, अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य प्रसिद्ध करणे व अप्रकाशित साहित्य प्रसिद्ध करणे आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय भाषामध्ये भाषांतर करणे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था आर्टी या संस्थेकरता खालील पदे सुद्धा निर्मिती करण्यात येणार आहे. त्यासाठी मंजूर पदे तीन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था आर्टी या संस्थेअंतर्गत खालील विभाग स्थापन करण्यास मान्यता सुद्धा देण्यात येत आहे. त्यामध्ये एकूण सहा विभाग ठेवण्यात आलेले आहे. त्यामध्ये संशोधन विभाग, प्रशिक्षण विभाग, योजना विभाग, विस्तार विभाग, लेखा विभाग आणि आस्थापना विभाग एवढे विभाग असणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाची बाब म्हणजे सद्यस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे या संस्थेच्या मंजूर तरतुदीतून अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण संस्था आर्टी या संस्थेकरता मागणीप्रमाणे तात्पुरत्या स्वरूपात निधी उपलब्ध करून घेऊन खर्च करण्यात यावा. तसेच भविष्यात आर्टी करता नव्याने लेखाशीर्ष निर्माण करून आर्थिक तरतूद करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आपल्याला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच माहितीसह. धन्यवाद.